मला आज खूप आनंद होतोय की मम्मी पण परत आली आहे आणि आता जे एकांत होता तो एकांत दूर झाला आहे माझा. पण मी मम्मीला खूप मिस केलं एवढ्या दिवस आणि ते आता आले तर मला खूप बरं वाटतंय. आणि सगळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ती आली आहे तर माझ्यासाठी छोटूसं म्हणजे एकदम क्यूटसं गिफ्ट घेऊन आली आहे, जे माझ्या दुबळ्या बापाने पाठवलं आहे. आणि ते गिफ्ट बघून मला अश्रू अनावर होत होते, पण it's okay, मी स्वतःला सांभाळलं. आणि ते गिफ्ट म्हणजे माझ्या दुबळ्या बापाने माझ्यासाठी करंज्या पाठवल्या आहेत. आणि ह्याच्याहून पण मोठं म्हणजे सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे की त्यांनी जे एवढं प्रेम पाठवलंय ते मला आंखों से आंसू रुक नहीं रहे थे. Thank you बाबा, ह्या ह्या गिफ्टसाठी तर खूप मोठा thank you. आता मी बघेन याचा उपयोग कुठे कुठे करायला ला पाहिजे ते. Thank you, धन्यवाद.